बघता का माहिती का, का, का। ते काय प्रधानमंत्री काय अरे मला माहित नाही ते काय झालं ते आलं रात्री आणि म्हणलं काय भेटायचं नाही पण ते थांबलेले होते बाहेर ते बरं ते थांबलेले वेळ असल्यामुळं मी कसं आहे मला हृदय माणूस घे जाऊ दे जाऊन का तर त्यांनी सांगितलं त्या धनंजय मुंडे सांगितलं हे सरमाडे म्हणून काय ये ते येऊ म्हणलं हे पैसे बुडील माहित नव्हतं मग ते लगेच बाहेर गेलं मी तेवढं तेवढं सांगू ना काय तिच्या मुंबई सांगा तू मला दुसरं काय तिथं माझ्या देऊ तेवढं येतच तिथे येणारा प्रत्येक माणूस निवडणुकीचा काळात आल्यावर काय मागणार माझ्याकडे देण राहून देवा प्रचारा येऊन हा प्रचारा येऊ ना काय म्हणायची या महाराष्ट्राच कोणा टप्पर आहे आपल्याला मनात येऊ नका आमचं जुळलं नाही त्यांचं आपण हे बघा एवढं सांगितलं ते फोटो बोलू नका मीडियाला मनाची टप्परच नाही आपल्याला फक्त आमचं समीकरण जुळलं त्यामुळं चार तारखेला ता आम्ही डिक्लेअर केलं होतं राज्यात कुठंच जायचं आपलं समीकरण जुळलं कुठं जातो दोन्ही मनाला आरक्षण देतो महायुती वी महाविकास आघाडी आम्ही आमचं समीकरण जुळलं नाही आम्ही स्टॉक येऊन गेलो त्याने म्हणून न्याय कोण आणि ते स्वभाव तुम्हाला माहित नावा माहिती खेळवाड तुमच ना असं की ते काय तुम्ही काय तरी बोलला झालं असे तुम्ही ते सांभाळा म्हणजे म्हटलं असेल ना आम्ही गप्प असतो आपला गप्प गप्पच असतो गप्प त्या टायमा कोणी आला आपण गप्पच असतो हो म्हणत नाही मान आधीच नाही पडल्या असं माहिती घेतली आशीर्वाद घेतो त्यावेळेस काय असत विषय हे होतात काय त्याला कोणी पण म्हटलं हा विषय आलाय तर सविस्तरच सांगा प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर हे नको काय नाही त्या दिवशी झालं किती वाजता धनंजय मुंडे आले तुमच्याशी काय बोलले दर्शन घेते का नाही जरा सविस्तरच सांगा आता प्रश्न विचारणार <laughs> तुम्हाला जे सांगायचे सांगा ओके आहे तेच मी आता तिथं काय हजार शेकड मोठमोठाले तर आणि मी रात दिवस त्यांना भेटायचो त्यांचा सामना करायचो मी कधीच असं म्हणजे दुजा भाव देत नाही अजिबात देत नाही आणि राज्यभरातली माणसं मोठे आले आणि आपण त्यांचे हेळसांड करायची कारण मी गरीबाचा लेख नाही एक गरीबाचं काम करणार पोरग आहे आणि आप आपल्याला मोठा व्यक्ती आलाय आणि त्याची हेळसांड होऊन अवमानित करून त्याला माघारी पाठवणे हे मला शोभत मी गरीबाच्या घरात वाढले असे रात दिवस जागणार पण भेटायचं ही माझी पद्धत आणि ते सरकार दैव समजून निरोपित होत वाटत यायच्या कोणी नका हिवा असं तो विषय लगातार सुरू असायचा आणि मला काय हिवाणूस भेटला तो तो माणूस भेटला की तो असं सलग सुरू असायचं ते मला वाटतं आमदार मला वेळ नाही येत आता तुम्ही सविस्तर विचारणार मी सविस्तर सांगायचं आता वेळ नाही सांगता पण थोडा तरी दोन्ही तरी वाजल्या दोन तीन तीन वाजले असतील किंवा काय माहित नाही मला त्यावेळेस ते भयान होतो त्याने थांबले पण मी झोपले झोपलो होतो मी झोपलेलो अक्षरशः झोपलेले म्हणलं गेले असते पोरण सांगितले ते पोरण सांगितलं <coughs> ते जाणारच नाही पुन्हा उठे माझे म्हणून डोळे चोळीतच खाली गेले म्हणलं बरोबर शेवटी नाव आहे त्यांचं आणि आपण नाही तुझ्या भावावर गेला पाहिजे आणि तुझ्या भावाचा विषय पण नाही गेलो काही भेटलो तर ते दारात दोन लोक उभं होते ते एक आणि ते सरमाळे मुंडे म्हणते सरमाळे ते दोघ जण उभं होते मग ते आत आले आत आले आणि मग त्यांनी ते त्याची ओळख करून दिली त्या सरमाड्याची म्हणजे सरमाडे म्हणतो हे ना कारण ते हरफ जुळवले त्याच्या आधी माझ्याकडे चार दोन महिन्यापूर्वी दोन महिन्यापूर्वी अंदाजे आले होते तर मग त्या टायमाला ते पैशाचा विषय होता त्यांनी त्या सरम काहीतरी मारल होत मग ते लोक नारायण तर मग ते देऊन टाका म्हणून सांगितले होते ते पैसे आमच्या ओळखीचा त्यांचा एक कार्यकर्ता होता गेवरायचा त्याच्याजवळ सांगितलं की लोकांचे पैसे त्या शेतकऱ्याचे नसतात हे मॅट्रा मी तुम्हाला शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहतो तर मग त्यांनी बोलून घेऊन त्यांना थांबील होतं म्हणून त्यावेळेस मला ते नाव होईल होत मान प्रत्यक्ष त्या दिवशी ते आलता सांगितलं त्यांनीच सांगितलं घेऊ शरमाडी म्हणून म्हणलं मग घेऊ बाय असा एवढाच विषय आणि दुसरं काय तिथं आल्यावर निवडणुकीच्या टायमाला आल्यावर काय असतं सरकार लक्ष ठेवावं निवडणुकीचं काय मायावर आणण्यात जातात

आम्ही हो असं म्हणायचं का त्यांनी पाया पडल्यात म्हणून little... आता मी कस नाही तुम्ही तुम्हालाच नाही दोघच होते ना धन्यमोठे आणि तुम्ही त्या ठिकाणी पण आताच कोण काढलो